पौर्णिमेचा चंद्र आणि आकाशातील चांदणं यांचं जसं अतूट नातं असतं, तसंच निसर्गाशी मानवाचं अतूट नातं आहे. निसर्ग आणि मानव हे परस्परांना पूरक अशाच भूमिका घेत राहिले पाहिजेत. 1980च्या काळातील आमची जी पिढी होती, त्या पिढीनं नेहमीच निसर्ग असेल किंवा आधुनिक मानवी विश्व असेल, या दोन्हीमध्ये समन्वय साधण्याचा प्रयत्न केला. म्हणजे आम्ही दूरदर्शनचा काळसुद्धा पाहिला, आकाशवाणीचा काळसुद्धा अनुभवला. त्यानंतर इंटरनेट आलं, स्मार्टफोन्स आले, तर तो काळसुद्धा आम्ही अनुभवतो आहे. पण आमच्याकडून कोणताही या पिढीकडून अतिरेक कोणत्याही गोष्टीचा झालेला नाही. साधनं येत जातात, काही नवीन साधनं मिळत जातात, परंतु जी साधनं असतात ती जीवन जगण्यासाठीचं साधन असतं. ती साधनं म्हणजे जीवन नसतं, हे आमच्या पिढीला ज्ञात आहे. परंतु आजच्या पिढीनं यातून एक बोध घेतला पाहिजे की माझा मोबाईल म्हणजेच माझं सर्वस्व नाही, तर सायकल असेल किंवा काही खेळण्यासाठीच्या वस्तू असतील किंवा काही पारंपरिक खेळ असतील, पुस्तकं असतील, हे सुद्धा आयुष्यात फार सुंदर असं चित्र निर्माण करणाऱ्या बाबी आहेत. म्हणून मोबाईलसारख्या म्हणजे खूप चांगली गोष्ट आहे मोबाईल, मात्र त्याचा वापर करताना अतिरेक व्हायला नको. सहज मोबाईल आपण हातात घेतो आणि 2-2, 3-3 तास त्याच्यावरच आपलं मन म्हणजे फोकस्ड राहतं आणि 2-3 तास निघून गेल्यानंतर आपल्याला जाणीव होते की अरे, मी 3 तास घालवले मोबाईलवर गेम खेळण्यात किंवा काही विनाकारण सर्चिंग करण्यात. तर ही गोष्ट आपण नेहमी लक्षात घेतली पाहिजे की वस्तू ही आपल्या सोयीसाठी आहे. आपलं जीवन म्हणजेच ती वस्तू नाही, आपलं सर्वस्व म्हणजे ती वस्तू नाही. म्हणजे फक्त मोबाईलच नाही, आजच्या काळात अशा बऱ्याच गोष्टी आहेत की मुलांना म्हणजे त्यांची एक आयडियालॉजी फिक्स्ड अशी सेपरेट चेंज झालेली दिसून येते. तर या गोष्टी टाळल्या पाहिजेत. पारंपरिक जुन्या पिढीतील ज्या काही चांगल्या बाबी आहेत, चांगल्या गोष्टी आहेत, चांगले संस्कार आहेत, ते आपण आत्मसात केले पाहिजेत. आमची पिढी तर खूप नशीबवान आहे की आम्ही अक्षरशः जग बदलताना पाहिलेलं आहे. म्हणजे जुना काळ वर्तमानपत्र गावागावात पोहोचायची नाहीत, साधारणपणे 1990-92चा काळ. त्यावेळी काही गावागावात घरोघरी वर्तमानपत्र येत नव्हती. पण 2000 साल आलं, हळूहळू वर्तमानपत्र गावागावात प्रत्येक घरी पोचावी लागली. त्यानंतर मग 2004 नंतर मोबाईल इंटरनेटचा प्रसार प्रचंड मोठ्या प्रमाणात झाला. आज 2025पर्यंत आम्ही आता ह्या जगाशी सगळं मॅच करून घेतलेलं आहे आहोत. हे ऑनलाईन पेमेंट मोड असेल किंवा बाकी बऱ्याच गोष्टी. मात्र आम्ही हे आमचं जे जुनं जे काही भूतकाळ आहे या पिढीनं जपून ठेवलेलं आहे आणि याचा वारसा पुढील पिढीने पुढं घेऊन जावा, एवढीच माझी इच्छा आहे. धन्यवाद.